महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं परमिट रूमवर 5% वॅट शासनानं 10% केलाय. यामुळे किमतीत असमतोल वाढला असून ग्राहक परमिट रूमपासून दुरावलेला आहे. तो वाईन शॉपमधून खरेदी करून अवैध ठिकाणी म्हणजेच धाबे, चायनीज ठेले, अंडागाडी, सावजी भोजनालय, सार्वजनिक पार्क, रस्त्यावर गाडी पार्क करून या ठिकाणी मद्यप्राशन करतो. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. अवैध ठिकाणी अवैध मालसुद्धा विकला जातो. त्यामुळे शासनाच्या महसुलाचं नुकसान होतंय. याचा विरोध नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनने नागपूर जिल्ह्यातील पूर्ण परमिट रूम दिवसभर बंद ठेवून नोंदवलाय. धरणे आंदोलन आणि निदर्शने सुद्धा यावेळी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर गोंदियात सुद्धा शासनानं परमिट रूमवर लावलेल्या 10% वॅट हटवावं, वाढलेली 15% नूतनीकरण फी कमी करावी आणि उत्पादन शुल्कात 60% केलेली भरमसाठ वाढीवर मर्यादा आणावी, अशा विविध मागण्यांना घेऊन गोंदिया जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला असून या संबंधात जिल्हाधिकारी प्रजित नायर यांना निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्र शासनद्वारा आम्हाला 10% जे परमिट रूमचा टॅक्स लागलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही गोंदिया जिल्हा बार असोसिएशन सगळ्यांनी मिळून जरी एक पत्र दिले, निवेदन दिलेलं आहे की आमचे जे बार असोसिएशनमध्ये जे बार दिलेले आहे त्याला कमीत कमी 25 ते 30 लाख रुपये लागतात आणि जे फीस आहे कमीत कमी 5 ते 7 लाख रुपये आम्हाला फीस लागतात. सर्वप्रमाणे जे टॅक्सेस आहे, टॅक्स आम्ही भरतो, पण जे 10% टॅक्स लागलेलं आहे ते आमच्यावर बोज चाललेला आहे. असं लागतं की आम्हाला बार बंद करावं लागतील, कारण की आम्हाला जे खर्चे आहे, जे आम्हाला विकण्याचे जे दारू भेटतात त्यामध्ये टॅक्स लागला तर आम्हाला वाचणार काय, आम्ही कसं धंदा करू? यासाठी याच्या विरोधात आम्ही सर्व गोंदिया जिल्ह्याच्या बार असोसिएशन आणि आमच्यासोबत जे वाईनसाहेबचे असोसिएशनचे अध्यक्ष महोदय आमच्यासोबत आलेले आहे, कारण की जे व्यवसाय आहे ते व्यवसाय बंद करण्याची वेळ आलेली आहे आणि हे व्यवसाय बंद कसा करू? आम्ही इतके पैसे लागलेले आहे की 25, 30, 40 लाख रुपये आता लागून राहिले आणि गोंदिया जिल्ह्यात नाही, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लायसन्स आहे असं देऊन राहिले, जसे फुटाणे वटाणे देत आहे, सब्जी भाजी घेण्याच्या मार्केटामध्ये जात आहे त्याप्रमाणे आम्हाला देऊन राहिले लोक, तर आमचे धंदा कसं चालणार? यासाठी आम्ही कलेक्टर महोदयाला पत्र दिलेलं आहे की आपण माननीय जे मंत्री साहेब आहे त्याची आमचे एक विनंती अर्ज दिलेली आहे, त्याच्यात 10% जे टॅक्स लागलेलं आहे त्याला माफी करण्यात यावं आणि आमचे जे व्यवसाय आहे चांगल्याप्रमाणे चालू यासाठी आम्ही सहकार करा असं आमच्या पूर्ण गोंदिया जिल्हा आज पूर्ण बंद आहे. आमच्यासोबत जे वाईनसाहेब आहे त्या लोकांना आम्हाला सहकार केलेला आहे, त्याच्या आम्ही गोंदिया जिल्हा संघ बार असोसिएशन त्याला बहुत बहुत धन्यवाद देतो, कारण की आमचा सगळ्याचा व्यवसाय एकच आहे. आणि जे शासनची आम्ही मागणी करतो की आमच्यावर जे 10% टॅक्स लागलेला आहे त्याला माफी करावं आणि आम्हाला सहकार करावा आणि जे राज्यात, जिल्ह्यात जे अनधिकृत जे बार काम, डुप्लिकेट दारू चालू आहे, व्यवसाय चालू आहे, त्यावर एक बंदी करावं आणि आम्हाला व्यवसाय करण्याची संधी द्या, हे आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन ज्या पद्धतीने आता जे मूल्य दारूवरील मूल्य वाढ करीत आहे आणि व्हॅट जो वाढवत आहे, त्याच्यामुळे जेवढे आमचे बारचे जे धंदे आहेत ते अगदी खालच्या पद्धतीने जातील. अगदी कोणतेही गिऱ्हाईक तिथे येणार नाही, कारण की त्याचे मूल्यच एवढं वाढेल की जो गिऱ्हाईक आहे तो एकतर कुठेतरी चोरीची किंवा इनलिगल दारू घेईल, परंतु बारमध्ये येणार नाही. अशा पद्धतीने बारचे धंदे अगदी खालच्या दर्जाला जातील आणि जे बेरोजगार आहेत, ज्यांनी बार वगैरे लावलेले आहेत, त्यांचे पालन पोषणाचा जो आहे त्याला फार फार पद्धतीने लगाम लागेल आणि हा धंदा अगदी मिटण्याच्या तयारीत राहील.
करीत आहोत. त्याच्यामध्ये काय आहे, 2022 पूर्वी गोंदिया जिल्ह्यात फक्त 176 लायसन्स होते. शासनाने मागील 3 वर्षात अंदाजे 150 ते 200 नवीन लायसन्स दिलेले आहेत. ते नवीन लायसन्स ज्यांनी घेतलेले आहेत त्यांच्या आता इन्व्हेस्टमेंट करून सध्या ते सुरू झालेले आहेत. 2 महिने, 4 महिने, 5 महिने त्यांना झालेले आहेत. आता हा एवढी दरवाढ केल्यावर बारमध्ये कस्टमर येणारच नाही. मग बार कसं चालेल? त्यांच्या इन्व्हेस्टमेंट संपूर्णपणे डुबला. ते तरुण बेरोजगार आहेत, ज्यांनी शेती विकून किंवा काहीतरी आपला इकडून तिकडून कर्ज घेऊन व्यवसाय सुरू केलेला आहे. अशा प्रकारे जर त्यांनी इतकी दरवाढ केल्यानंतर बारमध्ये कस्टमर येणार नाही, बार चालणार नाही. लोक काय करणार की इकडून तिकडून डुप्लिकेट दारू घेणार, ढाब्यावर सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन मस्ती करतील, सुरक्षा व सुव्यवस्था खराब होईल. याच्याकरता आम्ही शासनाला विनंती करीत आहेत की 15% टॅक्स कमी करण्यात यावा, वॅट कमी करण्यात यावा, अन्यथा आमचं आंदोलन समोर आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहील. बस.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.